बटाटे लवकर उकडण्यासाठी 20 मिनिट पाण्यात ठेवा, म्हणजे बटाटे छान मऊसूत आणि व्यवस्थित उकडतील व त्याला चिरासुद्धा पडणार नाहीत. लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंबू काही मिनिट कोमट पाण्यात बुडवून ठेवल्याने लिंबाचा रस जास्त प्रमाणात निघतो. मसाला खराब होऊ नये यासाठी यामध्ये हिंगाचे खडे ठेवा, म्हणजे मसाला खूप दिवस टिकेल व तो लवकर खराब होणार नाही. ही टिप्स नक्की एकदा करून बघा. भेंडीच्या भाजीत 1 चमचा दही मिसळले तर भेंडी चिकट होत नाही व खाणारासुद्धा खूप आवडीने भेंडी खातो. कणिक मळताना चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या चिवट होत नाहीत. शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाणांना शेंगदाणे यांना पाण्याचा हात लावावा, म्हणजे शेंगदाणे लवकर भाजल्यानंतर सोलले जातात. वांग, दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छेद करावे. दुधाचे गोड पदार्थ शिजवताना जायफळ आणि वेलची घातल्यास दूध फाटते, यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावर वेलची आणि जायफळ टाकावे, याने चवसुद्धा वेगळीच येते. स्वयंपाक करताना तुम्हाला भाज्या, फळं चिरून आणि सोलून घ्यावी लागतात, यासाठी सुद्धा चॅनलवरती खूप चांगले टिप्स आहेत आणि तेच आपण पुढे पाहणार आहोत. कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर 15 मिनिटे आधी कांदा सोलून त्याचे 2 तुकडे करा आणि पाण्यात भिजत ठेवा.